देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
शब्द विषयाची आवड. दुसरं म्हणजे हा शब्द स्पर्श विषयाची आवड. आपल्याला प्रत्येकाला स्पर्श विषयाची आवड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तोची प्रकृतीचा वाघोरा करी त्वचेची या मोहरा आणि स्पर्शाची या घोरा वना जाय. हा स्पर्श विषय, स्पर्श विषय किती आवडतो आपल्याला सांगेल तुम्हाला. ऐका, थंड अशा हिवाळ्यामध्ये सुद्धा थंड असं पेय पिणारी माणसं तुम्हाला दाखवून देईल आणि कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा गरम गरम असा चहा पिणारी माणसं तुम्हाला दाखवून देईल. मग स्पर्श विषय, स्पर्श विषय किती आवडतो. एक आजीबाईकडे एक पाहुणा आला. पाहुणा आल्याच्या नंतर आजीबाईला तो सांगू लागला, असं झालं तसं झालं, आमच्या गावामध्ये इकडं आहे, आमच्या गावामध्ये असं आहे. आजीबाई म्हटली बोलू नको, तुला जेवायची का? सांगितलं हो, भूक लागली जेवायची. आजीबाईने स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्याच्या नंतर गरम गरम अशी चपाती आणि भाजी केली. एक चपाती वाढली आणि वाढल्याच्या नंतर सांगितलं कसं झाला स्वयंपाक, चांगला आहे ना, छान आहे ना? तो म्हटला आजी स्वयंपाक एकच नंबर आहे, फक्त चपाती थोडी गरम पाहिजे, चपाती गरम पाहिजे. आजी म्हणल्या अरे गरम गरम चपाती दिली. आजी म्हणली चालते. चपाती लाटली, लाटल्याच नंतर चपाती महाराज आजीने डायरेक्ट ताटात नाही वाढली, आजीने तशीच ती उलथाण्यावर घेतली आणि मग त्याच्या पुढे आणली, म्हणली खा आता. असं म्हटल्याच नंतर त्याने खाल्ली. म्हणला, ती म्हणली आहे ना आता गरम? नाही म्हणे आजी, अजून थोडीशी गरम पाहिजे. हा आजीला रागच आला. आजी म्हणली अजून गरम पाहिजे. आजीने तवाच उचलेला आणि त्याच्या पुढे धरला, म्हणली खा आता तव्या मोडून. त्याने तव्या मोडून खाल्ली. म्हणलं आजी अजून थोडीशी गरमच पाहिजे. असं म्हटल्याच्या नंतर ती मग आजी पण आपल्याकडलीच होती, हुशार होती. आजी म्हणली मेल्या आता चुलीत बसून खा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो लक्षात येईल तुमच्या बघा. हा शब्द स्पर्श विषयाची आवड, स्पर्श विषयाची आवड प्रत्येकाला आहे. शब्द स्पर्श रूप विषयाची आवड, रूप विषयाची आवड कुणाला नाही हो, रूप विषयाची प्रत्येकाला आवड आहे बघा. रूप विषयाची प्रत्येकाला आवड आहे. कसं काय महाराज? हो, आजकाल प्रत्येक तरुण हा मी कसा दिसतोय यासाठी सेल्फी काढतो बघा. मग सेल्फी काढतो म्हटल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल रूप विषयाची आवड आहे का नाही. प्रत्येकाला रूप विषयाची आवड आहे. शब्द स्पर्श रूप रस, रस विषयाची आवड. हा रसनेची या वाटा निगो निगा सुबटा रसाचाची दरकुटा भरोची लागे. रस विषयाची आवड, किती रस विषयाची आवड आहे हो आपल्याला प्रत्येकाला. रस विषयाची आवड म्हणजे तुम्हाला थोडंसं आपल्या भाषेमध्ये सांगू का, आपले जिभेचे चोचले, जिभेचे अजून सोपं करून सांगू का, जिभे चोचले म्हणजे महाराज खादाड नसते का खादाड, हा ज्याला नुसतं खायचीच इच्छा असती ते जिभेचे चोचले. या काहींना इतकी खाण्याची इच्छा असती, इतकी आवड असते खायची, सांगू नका. एक आजीबाई डॉक्टरांकडे गेली एक महिला आणि डॉक्टरांकडे गेल्यानंतर सांगितलं, डॉक्टर माझं वजन कमी होत नाही हो, वजन कमी होण्याकरता मला काहीतरी औषध द्या. औषध द्या म्हटल्यानंतर डॉक्टरांनी महिलेकडे बघितलं आणि बघितल्यानंतर सांगितलं, का हो तुम्ही मागच्या वेळेस पण आलतात का? सांगितलं हो आलते ना, तुमच्या औषधाने फरकच नाही पडला, कशाचं औषध आणि कशाचं काय. तुम्हाला अरे असं तालुका नाही, तालुक्यात असं कुणीच म्हणत नाही डॉक्टरच्या औषधाने फरक पडत नाही, ज्याला फरक पडत नाही तो माझ्याकडे येतो. हा असं माझ्याकडे येतो आणि तुम्ही म्हणताय फरक पडत नाही. सांगितलं. डॉक्टरांच्या लक्षात आलं आणि डॉक्टर म्हणले, आजीबाई खरं सांगा बरं, मग तुम्ही जेवण किती करता? ती म्हणली, बाई बरं जेवणाची विचारलं माझ्या, हां जेवण होय लय नाही, 15-20 चपात्या खाते, एक भगुलं भरून भाजी खाते आणि एक कुकर भरून भात खाते. डॉक्टर म्हणला, काय गावाचं जेवती का काय इतकं खाती? हा म्हणला. मग डॉक्टर म्हणला, आजीबाई एक काम करा, 2-4 चपात्या खा, एक वाटी भरून भात खा आणि एक प्लेट भरून भाजी खा. ओके सांगितलं, चालते. हा असं म्हटल्यानंतर ती आजीबाई हुशार होती. आजीबाईने सांगितलं, डॉक्टर हे मग जेवणाच्या आधी घ्यायचं का जेवल्याच्या नंतर? <laughs> म्हणजे महाराज शब्द प्रत्येकाला रस विषयाची आवड, शब्द स्पर्श रूप रस गंध, गंध विषयाची प्रत्येकाला आवड आहे. हा ज्ञानोबाराय म्हणता, येण्याचे घराण्याचे देहांश करून निघणे, गंधाचे दारुणे आडवे लंगी, गंध विषयाची आवड. ही झाली जीवाची आवड. मग आता महाराज तुम्ही सांगणार होते साधूची आवड. हा साधूला काय आवडतं? साधूला 5 गोष्टी आवडतात. कोणच्या कोणच्या? आवडे पंढरी, भीमा पांडुरंग, चंद्रभागा, लिंग पुंडलिक, 5 आहेत बघा, तुम्ही मोजून पहा. अजून काय आवडतं? देवाचं नाव आवडतं, देवाचं रूप आवडतं, देवाचे गुण आवडतात, देवाची मात आवडते, नोहे नोहे देवाच आवडतो. हा महाराज हे 5 गोष्टी आवडतात. ह्या 5 गोष्टी आवडतात कुणाला? साधूला. आता देवाला काय आवडतं हो? देवाला सुद्धा 5 गोष्टी आवडतात. कोणच्या? आवडे देवाशी तो ऐका प्रकार आणि नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. 5 गोष्टी आहेत, तुम्ही घरी जाऊन अभंग पाहू शकता, तुम्हाला 5 गोष्टी कळतील. मग महाराज देवाला 5 गोष्टी आवडतात, अजून काय आवडतं? देवाला आपले भक्त आवडतात. मग ते भक्त आवडतात, देवाला भक्त आवडत असताना महाराज ते भक्त देवाला आवडतात हे बरोबर आहे, पण भक्तासाठी देव काय करतो? तर भक्तासाठी आपला देव आपल्या त्या भक्ताला घडी घडीला सांभाळतो, त्याची भूक ताण हरवतो, त्याची भूक ताण मिटवतो आणि त्याची जी चिंता आहे ते आपल्या जीवावर घेतो. राखून या भूकतान करी त्याचा बहुमान. त्या आपल्या भक्ताला वस्त्र सुद्धा पुरवतो, वस्त्र पुरवतो. वस्त्रभूषणे पुरवी चिंता त्याची वाहे जीवी. आणि निळोबाराय म्हणतात एवढं सारं असताना सुद्धा मग त्या भक्ताला काय उणं आहे का? काही उणं नाही. निरामने त्याचे उणे निधी पडो कवन्या गुणे. विठोबा रखुमाई,
विठोबा
हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई,
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, भैरवनाथ महाराज की. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. निज भक्ताची आवडी सांभाळी त्या घडी घडी, राखोनिया भुकतहान करी त्याचा बहुमान. वस्त्रभूषणे पुरवी चिंता त्याची वाहे जीवी, राखोनिया भुकतहान करी त्याचा बहुमान. निदामने त्याचे उणे नेदी पडो कवन्या गुणे, राखोनिया भुकतहान करी त्याचा बहुमान. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहण्याचा आपण थोडासा प्रयत्न केला. जसे मला संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांनी बुद्धी दिली, जशी तुकोबारायांनी बुद्धी दिली, जशी भैरवनाथ महाराजांनी बुद्धी दिली, जसे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला जसं सुचलं तसा मी बोलण्याचा प्रयत्न केला. हा जर काही चुकलं असेल तर माफ करा, तुमचा मुलगा आहे म्हणून माफ करा, आणि जे काय बरोबर असेल ते ज्ञानोबारायांचे ठरवा, तुकोबारायांचे ठरवा, हा सर्व भैरवनाथ महाराजांचे ठरवा. झालेले सेवा याच ठिकाणी समाप्त करतो. हा माझ्याबरोबर आले सर्वांचे एकदा आभार मानतो, हा फक्त मराठीचे आभार मानतो आणि सेवेला इथेच पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
देव हा बोलिले लेकुरे वेडे वाकुडे
बोलिले वेडे वाकुडे
हा नाही उच्चारिला जे कारण पुन्हा. हा तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया
स्वरा राखा पाया पै किंकरा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, भैरवनाथ महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु की जय.
तर मंडळी, आज आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.